रामकृष्ण हरी. तर आज आम्ही रविवार सुट्टी असल्यामुळे केलंबा देवी जे या खरोशी गावात केलंबा देवीच्या दर्शनाला निघालो आहेत. तर माझी मुलगी कृतिका, पप्पा ठेवलेली युवक सर्व आम्ही आता निघालेलो आहेत. नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकतो तर केलंबा देवीचे दर्शन. चला कृष्ण हरी. तरी मंडळी, केलंबा देवी मंदिरात आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली. बघा,
छोटा मुल त्यांची वाट बघतोय.
नऊ वाजता आम्ही लाईनीला लागलो होतो. फायनली आता अकरा वाजले.
या कुठे असते त्यांनी संपर्क साधला.
आता कुठेशी आम्हाला लागलेलं आहे.
विनोद अनंत पाटील, राहणार नावडे यांच्याकडून आईच्या चरणी दोनशे पन्नास रुपयाची देणगी आलेली आहे. श्री केलंबादेवी ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांच्या आभारी आहे.
Fruit salad, fruit salad, fruit salad. या फ्रूट सलाड आहे, फ्रूट सलाड आहे, फ्रूट सलाड मिळेल आमच्याकडे, फ्रूट सलाड मिळेल. ह्या गारेगार गारेगार आहे. Fruit salad, fruit salad, fruit salad.
धन्यवाद.
विहानवी प्रतीक कदम, राहणार घोटकेल या भक्ताकडून माऊली चरणी तब्बल दोनशे एकावन्न रुपये देणगी आहे. त्यांचे ग्रामस्थ मंडळ खरोशी आभार आहे. तसेच आईचे
कृष्ण हरी. तर आम्ही आता अ, केलंबा देवीचे दर्शन घेतलेले आहे खरोशीमध्ये. तर आपण बघू शकता. ही आमची गुरु खरोशीला आलेली आहे देवीच्या दर्शनाला. हा?
पालखीच्या दर्शनाला आलोय.